निमित्ताने आमच्या सर्व मुस्लिम बांधवांना खूप खूप आम्ही शुभेच्छा देतो. हा जो सण आहे हा सौहार्द, त्यानंतर आपापसातला भाईचारा आणि प्रेमाचा संदेश देणारा असा हा सण आहे. हा भाईचारा आपण असाच पुढे घेऊन जाऊन सर्वजण, सर्व समाज, जातीभेद जाती आपण एक गुणागोविंदाने राहू आणि सर्व आमच्या बांधवांना, मुस्लिम बांधवांना मी ईदच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्व पारगावच्या सर्वच नागरिकांना ईद मुबारक. मराठी सणाच्या, मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आज इथे सर्व पारगाववासी ईद मुबारकच्या निमित्तानं या मस्जिद पवित्र धर्मस्थानी उपस्थित झालेले आहेत. ही पारगावची आमची संस्कृती आहे. इथे जितके हिंदू तितकेच मुस्लिम, हे सगळे माणसं म्हणून एकत्र राहतात आणि सर्व समस्त मानवजातीला पारगावमधून जर काही शिकायला मिळेल तर इथं सर्व धर्म समभावची ऐक्याची भावना इथं पाहायला मिळेल. आज या प्रसंगी जितके मुस्लिम बांधव उपस्थित आहेत तितकेच हिंदू बांधव ह्या सणाच्या आमच्या सर्व बांधवाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी उपस्थित आहेत. आणि नुसते आजच नाही तर काही दिवसापासून इफ्तार पार्टीच्या माध्यमातून सुद्धा या मस्जिदमध्ये, या पवित्र धार्मिक स्थळामध्ये हिंदू आणि आमचे मुस्लिम बांधव एकत्र येऊन हा सण साजरा करत आहेत. हे सर्व अखिल मानवजातीसाठी फार मोठा संदेश आहे असं मला वाटतं. धन्यवाद.